जगातल्या सर्वाधिक तापमान असलेल्या भागांमध्ये रायगड जिल्ह्यातलं भीरा गाव हे आता दुसऱ्या स्थानी आलंय. गेल्या आठवड्यापासूनच इथे पंचेचाळीस अंश सेल्सिअसच्या वर तापमानाची नोंद होतीये. मंगळवारी मात्र इथे तब्बल सेहेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. न्यूझीलंडमधील सामोआ इथे जगातलं सर्वाधिक म्हणजे एकोणपन्नास पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय.
हम लोग भी थोड़ा सा चकित हुए हैं उस तापमान से लेकर के, और हमने मतलब अभी जो है एक टीम जो है वहाँ भेज रहे हैं, क्योंकि कई बार होता है कि, कि ये देखने के लिए वाकई थर्मामीटर में या एक्सपोजर कंडीशन कुछ चेंज तो नहीं हुए। लेकिन क्या होता है, हम लोग रूटीन के तौर पर साल में एक बार दो बार इंस्पेक्ट करते हैं, बाकी समय ऑब्जर्वेशन लेते रहते हैं। तो हमें थोड़ा सा उस उस पर जो है मैं संदेह तो नहीं कहूँगा, लेकिन उसकी मैं पूरी तरह से हम लोग फिर छानबीन करना चाहते हैं।
न्यूझीलंडमधल्या सामोआमध्ये एकोणपन्नास पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. तर त्या खालोखाल दुसऱ्या क्रमांकाचं तापमान हे रायगडच्या भीरामध्ये नोंदवलं गेलंय. हे तापमान आहे सेहेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस. राज्यातही उन्हाचा पारा चाळीसच्या पार पोहोचलेला आहे. जळगाव बेचाळीस अंश सेल्सिअस, नाशिक चाळीस, सोलापूर एक्केचाळीस, औरंगाबाद एक्केचाळीस, नांदेड बेचाळीस, उस्मानाबाद एक्केचाळीस, परभणी बेचाळीस आणि अकोला त्रेचाळीस. विदर्भात देखील झळा जाणवू लागलेल्या आहेत उन्हाच्या. राज्यातल्या अनेक शहरांमध्ये पारा चाळीशी पार गेलाय. अमरावती एक्केचाळीस अंश सेल्सिअस, चंद्रपूर त्रेचाळीस, वर्धा एक्केचाळीस, यवतमाळ एक्केचाळीस. आणि यानंतर महाविद्यालयीन तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी. राज्यातील मेडिकल, इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर अशा एकूण सहा हजार अभ्यासक्रमांची फी ही वीस टक्क्यांनी कमी कमी करण्यात आली आहे. शुल्क नियामक प्राधिकरणाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. येत्या शैक्षणिक वर्षापासून हा निर्णय लागू होणार आहे. राज्यातील सुमारे साडेतीन हजार कॉलेजेसमधील तब्बल सहा हजार अभ्यासक्रमांची फी या निर्णयामुळे कमी होतीये. मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक दिलासादायक बातमी. मराठवाड्यात नीट परीक्षेचं केंद्र मिळवण्यासाठी एबीपी माझानं केलेल्या पाठपुराव्याला यश आलंय. मराठवाड्यासाठी नांदेडमध्ये नीटचं परीक्षा केंद्र देण्यात आलंय. याआधी मराठवाड्यात केवळ औरंगाबाद हे एकमेव सेंटर होतं. तुमच्या मालकीची जमीन किंवा इमारत तुम्ही भाड्यानं दिल्यास त्यावर आता जीएसटी कर लागू होणार आहे. अर्थमंत्री अरुण जेटलींनी काल लोकसभेत सादर केलेल्या विधेयकात ही तरतूद केलेली आहे. व्यावसायिक किंवा निवासी वापरासाठी तुम्ही इमारत किंवा तिचा काही भाग हा भाड्यानं दिलेला असेल तर त्यासाठी हा कर असेल. सध्या या गोष्टींसाठी आपल्याकडनं सेवा कर आकारला जातो, मात्र त्याऐवजी आता जीएसटी घेतला जाईल. मात्र जीएसटी किती टक्क्यांना आकारला जाईल हे मात्र अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी विरोधी पक्षांच्या संघर्ष यात्रेला आजपासून सुरुवात होतीये. चंद्रपुरातील आत्महत्याग्रस्त बंडू कारकाडेंच्या कुटुंबियांना भेटून ही संघर्ष यात्रा सुरू होणार आहे. काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण, सुशीलकुमार शिंदे तर राष्ट्रवादीचे अजित पवार, धनंजय मुंडे यांच्यासह अन्य नेते सुद्धा या यात्रेत सहभागी होत आहेत. त्याचप्रमाणे या मोर्चाला कम्युनिस्ट आणि शेकापसह एमआयएमचे आमदार देखील सहभागी असतील असं बोललं जात आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी आता विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. एका बाजूला विरोधी पक्षाचे काही आमदार थेट रस्त्यावरती उतरलेले असताना विधिमंडळातही कर्जमाफीचा मुद्दा पेटताना दिसतोय. आज विधान परिषदेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षाच्या आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. शेतकरी कर्जमाफीची घोषणा झालीच पाहिजे अशी आग्रही मागणी यावेळी करण्यात आली. बहुतांश आमदार संघर्ष यात्रेत असल्यानं विधान परिषदेत विरोधी पक्षाचे मोजकेच आमदार उपस्थित आहेत. त्या सर्वांनी थेट पायऱ्यांवरती येऊन शेतकरी कर्जमाफीसाठी घोषणाबाजी केली. त्यामुळे एका बाजूला रस्त्यावरती तर दुसरीकडे विधिमंडळात सुद्धा विरोधक कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं आक्रमक झाल्याचं चित्र आहे. गुजरातच्या सिल्वासा इथे बोट उलटून मुंबईतल्या पाच जणांचा मृत्यू झालाय. सिल्वासातल्या मधुबन धरणाच्या बॅकवॉटरमध्ये ही दुर्घटना घडली. ही अपघातग्रस्त बोट दुधनी रिसॉर्टची खासगी बोट होती. यावेळी बोटीत तीस पर्यटक होते. हे सर्वजण मुंबईचे रहिवासी आहेत, ज्यापैकी पाच जणांचा मृत्यू झालाय. अग्निशमन दलाच्या जवानांनी स्थानिकांच्या मदतीने एकोणीस जणांना वाचवलेलं आहे, ज्यातल्या एकाची प्रकृती गंभीर असल्याचं कळतंय. वाचवण्यात आलेल्या सर्व एकोणीस जणांना सिल्वासामधील विनोबा भावे रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. बोट उलटून झालेल्या अपघातात पाच जण मृत्युमुखी पडले. हे पाचही जण मुंबईचे रहिवासी आहेत. त्यांची नावं बिपिन शहा वयवर्ष साठ, पन्नाबेन शहा वयवर्ष पंचावन्न, सुनीता कोठारी वयवर्ष चोपन्न.